न्याय, आवाज आणि सत्याची बाजू फक्त रिपब्लिकन नेशन न्यूजवर.
RepublicanPartyOfIndia Ambedkar या राजकीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय धर्माजी वक्ते, त्याचप्रमाणे महिला आघाडी अध्यक्षा आदरणीय शालिनीताई वाघ तसेच युवा कार्यकर्ते प्रतीक वाघ यांच्या नेतृत्वाखाली तसेच या राजकीय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहभागामध्ये दीपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटपाचे नियोजन करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमाचा प्रारंभ हा कल्याण पश्चिमेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून करण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात ही धर्मा वक्तेजी तसेच शालिनीताई वाघ आणि सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करून व तसेच तेथील असलेल्या बुद्ध मूर्तीस पुष्प वाहून त्रिवार वंदन करून सुरुवात करण्यात आली. सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करून झाल्यानंतर सर्वांनी तेथे उपस्थित असलेल्या सर्व बांधव व भगिनी यांची भेट घेतली व भेट घेतल्यानंतर तेथील उपस्थित बांधव भगिनी यांना लाडूंचे वाटप करून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. या लाडू वाटपादरम्यान धर्माजी वक्ते यांनी तेथे उपस्थित असलेल्या सर्व बांधवांना RepublicanPartyOfIndia Ambedkar या राजकीय पक्षाच्या कार्यप्रणालीबद्दल, त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये चालू असलेले विविध उपक्रम आणि समाजसेवा यावर संक्षिप्त अशी माहिती दिली. आपण पाहू शकतोय की दीपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचे बॅनर हे जागोजागी लावण्यात आलेले आहेत आणि यामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आपण पाहू शकतोय. कल्याण पश्चिम येथे स्टेशन नजीक परिसरामध्ये धर्मा वक्तेजी तसेच शालिनीताई वाघ व सर्व कार्यकर्ते यांच्या सहभागामध्ये अगदी पावसाळी वातावरण असून देखील अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिकांना लाडूंचे वाटप.
आहे. आपण इथे हा कार्यक्रम पाहत आहोत. यानंतर आपण पाहत आहोत की धर्माजी वाकटे, शालिनीताई वाघ आणि सर्व कार्यकर्ते हे स्वतः कल्याण पश्चिम येथील पथविक्रेते यांची स्वतः ते त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना लाडूंचे वाटप करत आहेत आणि अतिशय उत्स्फूर्तपणे हे पथविक्रेते प्रतिसाद देताना आपल्याला दिसत आहे. शालिनीताई वाघ यांनी या पथविक्रेत्यांना लाडू देण्याचे कारण सांगितल्यानंतर सर्व पथविक्रेते यांनी देखील आदरणीय दीपकभाऊ निकाळजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या समाजकार्यास त्यांनी अनुमोदन देऊन असेच समाजकार्य पुढे देखील चालू ठेवावे अशी त्यांनी देखील इच्छा व्यक्त केली. या लाडू वाटप उपक्रमामध्ये सर्वच नागरिकांनी, मग त्या महिला असोत, विद्यार्थी असोत, लहान मुलं असोत किंवा पथविक्रेते असोत, अतिशय उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद देताना आपल्याला दिसत आहे. शालिनीताईंनी या पथविक्रेता भगिनीला लाडू दिला. त्याचप्रमाणे हे लाडू वाटप आटोपल्यानंतर शालिनीताई वाघ आणि धर्मा वाकटेजी यांनी माध्यमाला प्रतिक्रिया दिली. जय भीम, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत कल्याण पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे आणि याचं कारण आहे की एखादं नेतृत्व हे असं असतं की त्यांचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे त्यांच्या विचारधारेला मानून प्रभावित होऊन त्या विचारधारेवरती पावलोपावली चालण्याचं कार्य करत असतात आणि अशाच एका नेतृत्वाबद्दल आज आपण येथे बोलणार आहोत, ते म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या राजकीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक आदरणीय दीपकभाऊ निकाळजे यांच्याबद्दल. आणि 27 जुलै 2025 या दिवशी दीपक भाऊ यांचा वाढदिवस असल्यानिमित्ताने आज कल्याण डोंबिवली जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने कल्याण पश्चिम येथे लाडू वाटप करण्यात आलेले आहे. तर आज आपल्याबरोबर येथे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष आदरणीय धर्मा वक्ते साहेब आहेत आणि त्याचबरोबर आदरणीय शालिनीताई वाघ देखील उपस्थित आहेत. तर या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांच्याकडूनच आपण थोडक्यात माहिती घेऊयात. धर्मासाहेब, जय भीम. आणि आज आपण लाडू वाटप करत आहात, तर त्याचं निमित्त आणि नक्कीच नेतृत्व हे तर त्याला कारणीभूत आहेच. तो गोडवा जो आहे तो त्यांच्या कार्यप्रणालीमुळे तुमच्यापर्यंत आहे आणि तोच तुम्ही जनतेपर्यंत आज देत आहात, तर याबद्दल आपण काय बोलाल?
Republican party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सन्मान्य सुनीताताई चव्हाण. आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना आनंदाने सांगावंसं वाटेल की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य दीपकभाऊ निकाळजे यांचा 27 तारखेला म्हणजेच उद्या वाढदिवस आहे आणि फक्त ठाणे जिल्ह्यातच नाही तर पूर्ण देशभरामध्ये हा आनंद उत्सव 5 दिवस अगोदरपासून सुरू आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बहुजनाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य दीपकभाऊ निकाळजे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीता चव्हाण यांच्या माध्यमातून सतत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आपल्याला कल्पना असेल की या देशामध्ये बहुजनाच्या बाजूने, न्यायाच्या बाजूने, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध एकही नेतृत्व पुढे यायला तयार नाही. परंतु आंबेडकर चळवळीमध्ये आजच्या तारखेला जर खऱ्या अर्थाने बहुजनांच्या पाठीमागं जर खंबीरपणे कुणी उभं असेल तर ते आमचं नेतृत्व म्हणजे दीपक भाऊजी निकाळजे आणि त्यांचा उद्या वाढदिवस आहे. आज आम्ही या कल्याण डोंबिवली शहरामध्ये अनेक मोठे मोठे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटेल की आज कल्याण पश्चिमेमध्ये आनंदाचा उत्सव साजरा करत असताना कल्याण डोंबिवली जिल्हा कमिटी, महिला आघाडी जिल्हा कमिटी या ठिकाणी कल्याण डोंबिवलीच्या जिल्हा अध्यक्ष सन्माननीय शालिनी वाघ मॅडम या ठिकाणी आहेत. त्यांच्या महिला आघाडीच्या या ठिकाणी कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. मी या ठिकाणी कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊजी निकाळजे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद वक्ते साहेब. आणि आता आपण जाणून घेऊयात शालिनीताई वाघ यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांचं काय याबद्दल म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. ताई, जय भीम. आज आपण राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांचे तोंड गोड करत आहात आणि नक्कीच त्याला कारणीभूत म्हणजे दीपक भाऊंचं कार्य आणि आपल्या राजकीय पक्षाचं जे अन्यायाविरोधात उचलला झालेला वेळोवेळी जो आवाज उचलतात ते नक्कीच कारण आहे. तर याबद्दल आपण आपलं काय मत मांडाल?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ आणि महिला प्रदेश अध्यक्षा आदरणीय सुनीताताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. नुसतं कामही करत नाही, तर जे खेडोपाडी शहरोपाडी जे अन्याय अत्याचार आहेत ते भाऊंच्या आणि ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही दूर करतो. आणि आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामार्फत भाऊंच्या नेतृत्वाखाली, ताईंच्या नेतृत्वाखाली जे बहुजनांवर आणि जे महिलांवर अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरोधात भाऊंनी एकदम ठामपणे आवाज उठवला. आणि मी असे सांगू इच्छिते, आजच्या काळामध्ये कुठलाही नेता महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध बोलण्यास तयार नाही, पण असा एकमेव आमचा नेता आहे, नेते आहेत जे महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध ठामपणे बोलतात आणि त्यांना न्याय देण्यासाठी पुढे येतात. भाऊंनी निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ न ठेवून बहुजनांसाठी आणि या गोरगरीब समाजासाठी भाऊ काम करतात. भाऊंचा वाढदिवस आज कल्याणमध्येच नाही तर या 27 गावांमध्ये खेडोपाडी मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आलेला आहे. भाऊंना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे भाऊ राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, पण ते आमचे सर्व महिलांचे भाऊ आहेत. आमच्या महिलांच्या अन्याय अत्याचार जर झाला तर भाऊ खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहतात, ताई खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहतात. म्हणून भाऊंना आमच्या सर्व महिलाकडून, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा कमिटीकडून, महिला आघाडीकडून आणि पूर्ण 27 गावाच्या कमिटीकडून भाऊंना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद ताई. तर आपण पाहत होतात की जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत त्यांचा म्हणजे अगदी शिखरावरती पोचलेला आहे आणि त्याच जल्लोषामध्ये दीपक भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आनंदोत्सव साजरा केला जात आहे. रिपब्लिकन नेशन न्यूजतर्फे देखील आम्ही दीपकभाऊ निकाळजे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देत आहोत. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी मुख्य संपादक अजय कांबळे आपल्या सर्वांचे सहर्ष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.